जवळ दवाखाना असला पाहिजे अशी आमची संकल्पना आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमची संकल्पना आहे की घराजवळ दवाखाना असला पाहिजे नागरिक दवाखान्यात जाण्यास टाळाटाळ करतात त्यांचा प्रत्येक आजाराला ताबडतोब उपचार मिळावेत अशा प्रकारच्या सुविधा देत आपला दवाखाना सुरू करतोय आज आम्ही अचानक भेट द्यायला आलो आहोत उपचार वेळीच मिळत आहेत हे पाहिल्यावर आम्हाला समाधान वाटत आहे लाखो मुंबईकरांना याचा नक्कीच फायदा होईल आरोग्य आपल्या दारी ही नवीन मोहीम देखील सुरू करणार ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज संकल्पना आम्ही मांडली की घराजवळ दवाखाना असला पाहिजे काही लोक हॉस्पिटलमध्ये जायला कंटाळा करतात अंगावर आजार काढतात आणि त्यामुळे मग तो माणूस पुढे जाऊन पेशंट सिरियस होतो आणि मोठ्या आजाराला सामोरं जावं लागतं फेस करावं लागतं त्यामुळे तात्काळ काही आजाराला की ताबडतोब तिथे अशा प्रकारचं मुंबईमध्ये आपण सुरू केलंय ठाण्यामध्ये आपण ऑलरेडी अगोदर सुरू केली आपला दवाखाना आता राज्यभरामध्ये आपण सातशे ठिकाणी हे आपल्या दवाखाना आपण सुरू करतो मुंबई महापालिकेने अतिशय उत्तम काम त्या ठिकाणी केलं म्हणून आई सर्व सहकारी जे आहे उदा शिंदे यांनी तर त्यांना धन्यवाद दिलं पाहिजे कारण स्वतः एक सरप्राईज व्हिजिट द्यायला त्यामुळे पाहिल्यानंतर खूप समाधान वाटलेलं आहे आणि नक्कीच याचा फायदा लाखो परत होतोय त्याचबरोबर आम्ही नवीन एक गाई आरोग्य आपल्या दारी म्हणजे घराघरात जाऊन काम त्यांना काही त्रास माहिती घेणार म्हणजे काही लोक कंटाळा करतात ते डायरेक्ट आपल्या इथे उपचार त्यामुळे आरोग्यावर फार मोठा एक चांगला परिणाम त्या ठिकाणी होईल आणि त्याचबरोबर आम्ही सूचना दिलेल्या आहेत आयुक्तांना हिरो प्रिस्क्रिप्शन एक एप्रिलपासून आपण सुरू करतो कुठल्याही हॉस्पिटलमध्ये तुम्हाला कागद मिळणार नाही औषधं घेऊ न म्हणून त्यासाठी या बजेटमध्ये अर्थसंकल्पात पंधराशे कोटी रुपयाची के तरतूद केलेली आहे त्यामुळे आता मुंबईतल्या मुंबईकरांना कुठल्याही उपचारासाठी पैसे खर्च करावे लागणार नाहीत पूर्ण कॅशलेस पेपरलेस तो देखे ले देखे ले आज तुम्ही लोकांना भेटल्यावरती काय आरोपाला उत्तर द्याल आरोपाला उत्तर मी देण्यापेक्षा तिथे आलेले रुग्ण देतील तिथे आलेले पेशंट देतील कारण पोटनुखी ज्यांना होते जे एक चांगलं काम सुरू आहे राज्यामध्ये विकासाचं काम सुरू आहे आरोग्याचं काम सुरू आहे शिक्षणाचं काम सुरू आहे हे सगळं जे सुरू आहे त्यामुळे काही लोकांना प्रकृती होते त्यांनाही मोफत उपचार इकडे मिळणार आहे पंच्याण्णव टक्के उद्घाटन त्याचं उद्घाटन आम्ही लवकरच राष्ट्रीय त्यांना बघा उत्तर मी देत नाही उपचार त्यांना घ्यायचे असतील तर मोफत ठेवलेले आहेत त्यामुळे ज्यांची पोटदुखी आहे किंवा आणखी काही त्रास आहे तर तो पोटदुखीचाही त्रास इथे दूर होईल काही लोकांना जमाल घोटायची आवश्यकता असेल तर तो तिथे दिला आधी बारामतीमध्ये झालेला आहे राजकीय विरोधकांना काय उत्तर झाले बघा राजकीय विरोधकांना मी उत्तर कामातून देतो मी त्यांच्या आरोपांना आरोपाने उत्तर देत नाही आता कालच नमो महारोजगार योजना झाली रोजगार मिळावा एक मंत्री आहेत प्रभात लोढा नागपूर लातूर बारामती ठाणे कल्याण आणखी अनेक ठिकाणी होतात लाखो लोकांना रोजगार देण्याचं काम आम्ही करतोय सरकारी नोकऱ्यातून जे आम्ही देतो ते ओपन केल्यात परंतु या खाजगी संस्थांमध्ये देखील आम्ही नोकऱ्या देतोय काल एक स्किल अकॅडमीचं उद्घाटन झालं ठाण्यामध्ये मी तिने काही राज देशांबरोबर टायअप केलेलं आहे तिथे ला पाच वर्षात दहा लाख लोकांना नोकऱ्या देण्याचा त्यांचा संकल्प आहे आणि तिथं ट्रेनिंग पण देणार आणि नोकऱ्याही देणार त्याचबरोबर दीपक केसरकर यांनी जर्मनीबरोबर चार लाख लोकांना नोकऱ्या देण्याचा करार केलेला के आहे त्यामुळे या राज्यातले तरुण तरूं, या तरुणांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे स्वयंरोजगार मिळाला पाहिजे ही भूमिका आमची आहे तसं या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी युवा वर्गासाठी ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी ज्या सुर स्कीम सुरू केलेल्या आहेत गेल्या दहा वर्षामध्ये प्रेरणा घेऊन आम्ही इथेही या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि म्हणून म्हणतो डबल इंजिन सरकार डबल फायदा